लावणार आहे आता. तर आपल्या दिन व्हायला माहीत आहे कधी ये आहे ती माहीत नाही मला. तर आपण गाडी इथं लावलेली आहे आता. तर जाऊ आता इकडं कुठेतरी ये रे. तर मॅच सुद्धा चालू आहे, तुम्ही आवाज ऐकू शकता. तर इकडंच कुठं तरी मॅचही याला. तर काही आता जाऊ आपण. तर दिनूभाई पुढे काही मला माहीत नाही, मी पहिल्यांदाच आलेलो आहे इकडे येर बघण्यासाठी. तर तुम्हाला मी दाखवत आहे. तर काही इकडं हा देवठाणकडून रोड येतोय, तर इथं आपण गाडी लावलेली. तर आता आपण चाललो इकडं, इथंच आहे कुठंतरी. तर असंच आपला ब्लॉग बघत राहा. तर आपला दिनूभाई पुढे चाललेला आहे. तर बघू आता कशी काय येर आहे. तरी आपल्या देवठाणच्या इकडं आहे, अकोल्याकडे जात असताना इकडं आपला इरगाव फाटा पण आहे इथं पुढं. तर इथंच कुठं तरी आहे वाटतंय, बघू आता कशी काय आहे ती. आता जवळ आलोय आपण, असंच ब्लॉग बघत राहा.
पाण्याचे दिसत लक्षात नाही.
तरी तर खोकं दिसतंय तिथंच आहे वाटतं. तर बघू शकता इथून रस्ता आहे. तर गाईस इथं बघू शकता, वाव इथंच लागली, इथंच लागली, एक नंबर आहे गाईस. तर मला वाटतं पायऱ्या सुद्धा येईल काय. ओ तेरी किती छान आहे गाईस, तुम्ही बघू शकता नजारा. आतमध्ये जात आहे का? तर गाईस बघू शकता तुम्ही, आता आम्ही आतमध्ये एंट्री मारणार आहे. तर बघू शकता किती खाली खोल आहे, एक नंबर आहे गाईस. तर आता आपण जाऊ खाली, असं ब्लॉग बघत राहा तुम्ही. तर गाईस दिनूभाई पुढे गेलेले बघू शकता, डायरेक्ट असं भुये भुयारात गेल्यासारखं वाटतंय. वाव एक नंबर गाईस. तर इथं गणपती वाटतं, त्याचं आता आपण दर्शन घेऊ. चप्पल काढून इथं ठेवू आणि दर्शन घेऊ, काही विषय नाही गाईस. तर असं ब्लॉग एक मिनिट. तर गाईस आता आपण दर्शन घेऊ गणपती बाप्पाचं. तर फ्रेंड आता आपण सुरुवात करू, तुम्हाला विहीर दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार इकडून कशी आहे ते. आता आपण दर्शन घेतलेलं आहे, काही विषय नाही गाईस. आता आपण जाऊ खाली. तर माझ्या पाठीमागं बघू शकता आपण इकडून आलेलो आहे. तर इथं आपला गणपती बाप्पा आहे. तर इथून आता खाली जाऊ आपण. तर गाईस पाणी किती छान आहे गाईस, बघू शकता तुम्ही.
मी पूर्ण पाण्यात भरत जातो.
पूर्ण पावसाळ्यामध्ये वाटतंय
किती थंड वाटत, थंड.
एकदम असं इशेसारखं वाटतंय. ए किती खोल आहे, ए खाली नको जाऊ. ए गाईस बघू शकता किती खोल आहे.
पाणी किती नितळ हम्म.
आणि मोटर आहे का इथं? तर गाईस वर बघू शकता तुम्ही.
हीच पाणी कधी टाकायचं.
तर गाईस माझ्या पाठीमागं बघू शकता आम्ही इकडून आलो डायरेक्ट. भरपूर अशी खतरनाक गाईस येर आहे, एकदम खतरनाक. पाणी बघू शकता तुम्ही, डायरेक्ट असं रॉकेलासारखं, पहिलं रॉकेल राहायचं तसं पाणी, पण त्याच्यात कचरा पडल्यामुळे थोडा आहे. पण खाली एक नंबर गाईस पिण्यासाठी पाणी खतरनाक आहे गाईस. तर वर पण दाखवतोय मी तुम्हाला, तर इकडे बघू शकता तुम्ही.
आहे की नाही खतरनाक गाईस, बघू शकता. तिने बाई याला थोडक्यात माहिती दे ना येरीबद्दल, कशी काय हे ना यार, दे यार, कशी काय वाटलं.
हं? माहिती काय ते. तर कधी आलेत मित्रांनो, नक्की या इथं. एक नंबर असं थंड थंड वातावरण. तर बघा.
डायरेक्ट इशीसारखं वातावरण आहे. तर आता आपल्याला वर जायचं आहे गाईस. तर गाईस भेटू आपण असंच पुढं ब्लॉगमध्ये. तर असंच आपला पूर्ण ब्लॉग बघत राहा, काही विषय नाही गाईस. तर गाईस हीच ते आयली आजीची विहीर. तर बघू शकता तुम्ही किती छान आहे असा नजारा इथं आजूबाजूनी, खतरनाक नजारा आहे गाईस, एक नंबर. तर गाईस आपण पूर्ण बघलेले आहे विहीर, तुम्हाला आतमधून पण मी दाखवलेले आहे कर कसे आहे. तर काही विषय नाही गाईस. तर आता जाऊ आपण. तर तुम्हाला म्हटलंय थोडक्यात ॲड्रेस देत आहे. तर आता इथून पुढे यायचं, विहीर आहे. तर इकडे बघू शकता या गाड्या चाललेल्या आहे ना, या गाड्या देवठाणकडे चाललेल्या आहे. तर आपण इथं आपली गाडी लावलेली आहे. तर इथून हा रस्ता आहे अकोल्याकडे, इकडे अकोला आहे, तर इकडे जातोय, आपली गाडी इथं लावलेली आहे. तर चला आता गाडीकडे जाऊन मी तुम्हाला दाखवत आहे, ब्लॉग बघत राहा तुम्ही. तर आम्ही या ढेकळामधून आलो होतो. तर आम्ही दोघं जण आहे, दिनकर आणि मी. काही विषय नाही गाईस. तर मला तुम्ही ओळखतच असेल काय नाही, तुमचा ब्लॉगर SOMNATH NASHIKKAR. तर गाईस बघू शकते इकडं हे गिनी गवत आहे, पण ते तोडलेलं आहे. तर इथं गाड्या पण किती फास्ट चाललेल्या आहे, बघू शकता तुम्ही, खतरनाक गाईस. तर हा हा गाडीवाला चाललाय, तो देवठाणकडे चाललेला आहे आणि आपण आलेलो आहे त्या हे विहिरी करून आलेलो आहे. तिथे छान अशी विहीर आहे. तरी पिकअप पण चाललेले आहे, ती देवठाणकडे चालले. तर हा रस्ता जातोय तो इकडं अकोल्याकडे जातोय. तर इथं पुढं वीरगाव फाटा आहे. तर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही इथं गाडी लावून, इथं विहीर आहे. तरी थोडक्यात टर्न सुद्धा आहे. देवठाणवरून आलो, ही पाटी लावलेली आहे इथं. तर या पाटीपाशी थांबायचं, इथलंच थांबल्याचं दोन पाट्या इथं सुद्धा एक पाटी आहे. तर इथं थांबल्याच्या नंतर इथून जायचं सरळ, इथं हे झाड दिसतंय तिथंच ती विहीर आहे. तर आपण भेटू आता अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.